Two, three.
कोण बोलतंय? <laughs> अच्छा, सॉरी, मी तिच्याकडे बघताय. बोल. अरे, ती कॉल. आणि ही आहे फॉरेनर.
चलो जल्दी भाभी.
पप्पा, हाय करा. हाय, कसे आहेत सगळे? जय महाराष्ट्र. सो ब्लॉग काढायचं रिझन दरवर्षीप्रमाणे फिक्स्ड आहे. ज्या गोष्टीसाठी आम्ही आणि तुम्ही सगळे उत्सुक असतात, ती गोष्ट आता आलेली आहे. 3 दिवस आमच्या जत्रेला बाकी आहे आणि हा ब्लॉग असेल जत्रेचा. खूप मज्जा आणि धमाल होणार आहे. तुम्हाला मी या ब्लॉगमध्ये सगळं दाखवेल, तुम्ही नीट बघा. आमची तयारी, आमची धमाल, पूर्ण आम्ही जे पण आता तयारी करणार आहे त्या ब्लॉगमध्ये सगळं दाखवेल. म्हणून मी 3 दिवस अगोदर हा ब्लॉग शूट करते आहे. सो तुम्ही हा ब्लॉग पूर्ण बघा, कंटिन्यू करा, लाईक करा, शेअर करा, खूप शेअर करा आणि या बघूया काय होतंय.
पैसे द्यायचे मी आणि लिहिलंय नाव मनस होतं.
So, आता आम्ही चाललोय वर्गणी जमा करायला आणि इथे सगळी टीम आहे. ए मनस्वी, चल फटाफट. चला तर आपण बघूया सगळ्यांचे पैसे जमा. आणि दिल्या वहिनीनी 500 रुपये.
300 रुपये रिटर्न द्या हो. बाई.
ओके, चला वर्गणी द्या.
भेटणार तुम्हाला वर्गणी, 200 नाही 400.
So, ह्यांचे पण आलेले आहे.
त्यांचे घे मग होलीच.
बोल काकीला.
बोल ना जत्रे काकी नाही काका.
वर्गणी पाहिजे, वर्गणी, जत्रेची वर्गणी.
दोन्ही घेऊन जा.
200 200 रुपये लाइटिंगचे पैसे.
लाइटिंग, रांगोळी.
आता ही आली आहे हिची जत्रेची तयारी करायला.
केसाला पेंट, जत्रेला खाली पेंट करतात, पण मी केसाला.
So nice interior.
By the
By the हुकुम्स.
हे सगळं टाकणार असं पागल.
छान आहे. सो आता मला हिच्यासाठी 4 तास
the weight
इथे बसावं लागेल.
You know the weight.
ठीक आहे.
वाईट बाल.
Should I tear this white?
So guys, अशा प्रकारे आम्ही आत्ता जस्ट घरी आलो आहे आणि वाजले 12, पण तिचं अर्ध पण कलर झाला नाही आणि आम्हाला उद्या परत तेवढाच टाईम बसून कलर करावा लागेल. हिच्यामुळे मला बसावं लागतं, मला कंटाळा येतो खूप यार. परत उद्या जॉबला जायचं आहे, परत तेच रुटीन. चला तर आता गपशूप झोपूया, कारण की खूप जास्त टाईम झाला आहे. उद्या परत मी तुम्हाला दाखवते. तिचा फुल कलर झाला नाही आणि ती भूत दिसते आहे. सो <laughs> आपण तिला उद्या दाखवूया जेव्हा फुल कलर होईल. सो तुम्ही ब्लॉग बघत राहा. Bye till then. आता आम्ही झोपतोय कारण की आम्हाला खूप झोप आली आहे.
Bye till then is my dialogue.
Yes, till then bye.
असं वाटत ना माझंच कलर आहे.
मग त्याने तेच तर सो गाईज, डे 2 दाखवता आला नाही, पण आता डे 2चं वाजले आहेत 11:30 आणि आम्ही अजून सलूनमध्ये आहोत. तिचे कलर करायचे आहेत केस आणि मी बसल्या बसल्या काढत होते मेहंदी. माझी मेहंदी काढून झाली पण तिचा कलर काय झाला नाही आणि अजून वाजतील बोलले 12, 12:30. सो अजून बसायचं आहे. माझा पेशन्स लेवल आहे ना संपलाय आणि मी अजून आता बसू नाही शकत. हां, मेरा दर्द कोई समझ सकता है. चला आता बघूया किती बसायला लागते अजून. आता तिचा हेअर कलर केलाय, आता अजून थोडं थांबायचं आहे, मग वॉश, मग ड्राय. सो आता आपण बघूया. हे माझा दात दुखतोय.
मला तर बिलकुल नको.
हिला.
ए, चटटी. फालतूगिरी कर नको, चपाट कर.
सो गाईज, आता आहे डे 3 आणि मी थोडा नाश्ता करते. नाश्ता करून मला गोळ्या घ्यायच्या आहेत कारण की तब्येत थोडी डाऊन आहे. सो गोळ्या घेते, फटाफट कामाला जाते आणि येऊन परत अजून खूप सारी कामं आहेत जे की मला टाईमच नाही भेटत आहे करायला, पण करावे लागणार. सो येऊया संध्याकाळी आणि मी तुम्हाला संध्याकाळी दाखवते, पण मला जॉबवर काय दाखवणार. सो गाईज, आपल्या गल्लीत लाईटिंग लागली आहे. तुम्हाला पूर्ण रस्ता दाखवते, चला. सगळ्यांची सध्या तयारी चालू आहे. छान वाटते यार खूपच. छान असं सगळीकडे पोस्टर बिस्टर लागल्यात. I think so एकच पाळणा आलाय अजून तरी. नाही, दोन आल्यात.
दोन आल्यात. सो अशा आहे आमचं गाव, छान. सो गाईज, आता वाजलेले आहेत 10:30 आणि मी तुम्हाला आमची गल्ली दाखवते कशी आहे.
10:30 वाजून आली आहे मी. हाय, मी रडते कारण मला मेहंदी काढायला भेटत आहे.
सो मी दाखवते की
असंच पाहिजे हिला माहिती आहे.
हॅलो, काय?
हा हा सो मी तुम्हाला आमची गल्ली दाखवते कशी दिसते. आणि ही आहे फॉरेनर.
खूप सुंदर दिसतंय.
Shut up.
So मी तुम्हाला दाखवते आमची गल्ली.
हाय देशी नर.
बघा, फ्रंट कॅमेरामध्ये दाखवते. अशी आहे ही लाइटिंग.
टट्टी.
आणि अजून आम्ही काय काय विचार करतोय करायचं, सो तो विचार आम्ही तुम्हाला उद्या
अर्ध लाइटिंग आमचे तसेच आहे.
केला.
दाखवू. सो ठीक आहे, चला आता थोड्या वेळात काय असेल तर मी तुम्हाला
बाय, आम्हाला झोपायचं आहे रे.
दाखवते साईड सारखं असं दाखवते.
दाखवेल आणि थोड्या वेळात काय नसेल तर मग मी तुम्हाला उद्याच दाखवेल. ठीक आहे. आणि तू मेहंदी काढायला शोध जा तोपर्यंत.
चला, मी कोणतरी मी मेहंदी काढून येते माझी.
हा, देखते.
ठीक आहे, चला गाईज, बाय. सो गाईज, आता वाजलेले आहेत 11:30 आणि आम्ही शोधतो आहेत पताके, जे की आम्हाला थोडी गल्ली सुनी सुनी वाटते ना, तो आम्ही शोधतात आहेत पताके.
ठीक आहे, ठीक. हो, बट व्हॉट्सअपवर पाठवा ना प्लीज. कोणाला चीड येते?
कोणाला चीड येते?
हा हा I know.
तर आता आम्ही इथे तिथे कॉल्स करतोय, कारण की या टाइमला दुकान्स पण बंद होतात. तर आम्ही बघतोय आता हिने लावलंय इंडिया मार्टवरती कॉल
हो हो हो.
मला काय घेत?
आणि मोठाई आम्हाला सपोर्ट करताय, जे की काहीच सपोर्ट करत नाही तरी पण.
नाही नाही प्लीज आता जरा डेकोरेशनचा माझा नंबर पाठवा ना.
हा, कोण बोलतंय?
ओके, ठीक आहे, ठीक आहे, thank you.
<laughs> अच्छा, सॉरी, मी तिच्याकडे बघताय. बोल. अरे ती कॉल करते इंडिया मार्टला, विचारते. सो आता आम्ही बघतोय कोण आहे का. काय झालं ग? हा ग,
नाही, त्याच्याकडे तो मंडपचा कपडा आणून लावेल.
तेच ना. जो डेकोरेटर श्री कृष्ण डेकोरेटर.
त्याला सांग मंडपचा छोटे छोटे तुकडे लाव.
बघ ना, आपल्याला कटिंग करायला.
सो गाईज, आता बघूया आपल्याला भेटते की नाही.
टेक्नॉलॉजी ना, टेक्नॉलॉजी आपल्याला नाही माहिती टेक्नॉलॉजी.
चला ठीक आहे, बाय.
आपण म्हणून येईल ना पहिला नाही.
काय
ए जग्या,
मेला मेला का नाही ते वरती कवर लावलं तर मेला दिसत पण नाही.
ए गजा,
गाईज, गाईज
गजा खोलो ना. ओ गजा, ओ गजा,
आमची हर वर्षाची परंपरा आहे ही की
पताका नहीं मिल रहा है हमको.
आम्हाला लेट आठवतं की आम्हाला काहीतरी विसरलोय. दरवर्षीची परंपरा ही झाली आहे की गजाचं दार ठोकायचं.
जग्या,
<laughs> जग्या नाही, गजा.
अरे गजा, खोलो ना. 1 2 3 गजा, 1 2 3 गजा.
चला गजा, झोप आता, आम्ही चाललो. सो गाईज, आता आम्ही देवळात चाललो आणि आम्ही सेम साड्या घातल्यात, ज्या की मी पेंटिंग केलंय. सो आता आम्ही चाललोय देवळात. चला, आमच्या सोबत पप्पा पण आहेत, पण त्यांना जरा सध्या खूप घाई आहे जायची. पप्पा हाय करा, पप्पा हाय करा. चला, खूप छान वाटते यार आज. तुम्हाला दाखवते आम्ही पाठून पण. चला चढूया फटाफट फटाफट.
चलो जल्दी भाभी.
गाईज, आमचं छान प्रकारे दर्शन झालंय. तुम्ही पण बघा किती छान दिसत होतं. देवीचं जे पूर्ण गाभारा आहे तो खूप छान दिसत होता. खूप भारी वाटलं यार. तुम्ही सुद्धा बघितलं असेल. तर आता आम्ही चाललो परत घरी. थोडा फोटो बिटो काढते, शूट बीट करते. त्याच्यानंतर आम्हाला अजून खूप सारी कामं आहेत, रांगोळी बिंगोळी काढायची आहे. चला बाय. सो गाईज, आता आम्ही चाललोय
चाललो आहोत पूजेला अक्षय प्रतीक राऊत यांच्या घरी. चला, let's go.
<laughs> लिफ्टच नाही आली.
पॉज करू, पॉज करेल तेव्हा let's go. चला.
सो आता आम्ही चाललोय पूजेला. मी तुम्हाला दाखवते त्यांचं घर वगैरे मस्त आहे. सो बाय. त्यांच्याकडे व्ह्यूज बघा किती भारी दिसतंय, वरतून देऊळ दिसतंय आणि
भात का मध्ये टाकलास? पॅगोडा पण येतो जरा.
देऊळचा फोटो बघा किती भारी दिसतोय. नाईस. आणि तुम्हाला माहिती आहे, इथून पॅगोडा पण दिसतोय बघा ना.
फोकस माझ्याकडे करू नकोस, कारण की वरती मारलं आता.
हा ना. सो गाईज, आता आम्ही जेवायला बसलोय सगळे. आम्ही इथे घरी जेवण घेऊन आलोय.
सो आता आम्ही गाईज जेवतोय आणि आपण नंतर रांगोळी काढताना आणि थोडंसं काय काय करताना भेटूया. Bye bye. फक्त मीच काय पाहिजे. चला.
हिने आता एवढं खाल्लंय.
हो, मी एवढं नाही खाल्लंय, सगळ्यांनी खाल्लंय.
हे हे असं.
आता बघ कशी सरस खात आहे. इथे सगळ्यांची आईस्क्रीम पार्टी चालू आहे. ए मयूर, तुला नको आहे? सो इथे व्लॉग मध्ये दिसेल तुम्हाला सगळ्यांची आईस्क्रीम पार्टी.
सगळेच कशाला घेऊन चालले?
सो इथे आमची सगळी तयारी चालू आहे आणि इथे आम्ही सगळे रांगोळी काढतोय. तुम्ही बघू शकता. ए, मला दाखव की बोलते, तू मला दाखवतच नाही.
इथे ऑडियन्स आहेत.
आणि इथे आम्ही रांगोळी काढतोय, तुम्ही बघू शकता. बघा.
चला, दाखवा आम्हाला.
बघा, आणि हे काकांनी सगळं पेंटिंग म्हणजे ड्रॉइंग काढले आणि इथे सगळेजण पेंट करतात. किती मस्त मस्त वाटतंय बघा. आणि ही फक्त अक्षर
हे जरा विचारात आहेत सध्या.
की मी काय करू या उन्हामध्ये, काढू की नको, काढू की नको.
हाय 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 हाय.
किती पाहिजे? Hello guys.
Okay, till then bye. आम्ही उद्या दाखवतो. गाईज, हा आहे आमचा सेल्फी पॉइंट. छान अशा खूप साऱ्या मेहनत करून बनवलाय आणि त्याच्यानंतर आम्ही ही रांगोळी काढली आहे.
पालखी दाखव तिकडे.
आणि आमची एवढी सारं पाय दुखतंय ना माझे, कारण का मी खूप थकली आहे आज. आता आमची पालखी निघाली आहे, तुम्हाला दिसेल का माहीत नाही. आता पालखी निघाली आहे. कधी आमच्याकडे पोहोचेल माहिती आहे का? 12 वाजता रात्री. आणि आता वाजलेले आहेत 5:30, तर खूप टाईम आहे, कारण का आमची गल्ली आहे ना.
1 वाजता बसलेलो जेवून जेवून आणि आम्ही आता 5:30 वाजता कामं करतो.
सो आता आम्हाला 12 वाजेपर्यंत टाईम आहे. आमची गल्ली लास्ट असते ना, तो आम्हाला लास्टला येते, तो खूप टाईम आहे.
अंगण आल्यासारखं दिसतेस.
सो आम्ही वेट करतोय.
सो गाईज, ही आली नाही करायला, 1% पण मेहनत नाही केली आणि आता आली आहे जज करायला.
आता जजिंग जज करायला आले
टीचर टीचर.
सकाळी लवकर उठून कामावरती गेली, तिथे मला थोडा आराम करायला बंद आहे.
आम्ही पण लवकर उठलो, आम्ही पण लवकर उठलो.
काय काम केलं नाहीये हिने, काही काम केलं नाहीये.
सो आम्ही इथे सेल्फी पॉइंटवर काढणार आहेत नाईस सेल्फी. सेल्फी की अरे सेल्फी मध्ये बघ तिथे आई भावदेवी उलट दिसते.
कारण का तुम्ही सेल्फीचा मूड ऑन केलाय म्हणून.
सेल्फी मोड ऑन केलाय, मिरर होते.
ओके, ठीक आहे. सो गाईज, हिने आता चोमीगिरी केलेली आहे.
चांगलं होतं.
हिला सांगितलं आम्ही आमच्या फोटोमध्ये ये, पण हिलाच नव्हतं ये.
बरोबर.
दिव्याकडे मी पार्टी मागितला तर मला काय बोलली माहितीये? लग्नाला मटण खायला ये.
बघा तर आम्ही ते करू, म्हणजे आता पार्टी नाही द्यायची तिला, डायरेक्ट मटन, डायरेक्ट मटन.
काय बोलते? बिल दिल्यानंतर 5 मिनिटानंतर का फोन केला?
अरे यार, मला माहिती होतं ना.
तिला सगळं सेटिंग
यार,
आम्ही बिल पे करायला लावलं असेल.
होती बरोबर. सीसीटीव्ही लावला होता.
सीसीटीव्ही लावला होता.
हो मग काय, हो मग काय.
कुछ तो था तेरे से.
तो हम इससे अभी पार्टी ले लेंगे.
अभी तो ए, चलो अभी तो पार्टी बनती है ये.
ती रडते, तिला यायला कर फक्त असंच नाचायला लागतं तिला घेऊन. तुम्ही लोक असे सकाळपर्यंत नाचत. वाजल्यात 12, बघा रात्रीचे 12 आणि ही लोक इथे नाचतात. पण ती
बस झालं, बस झालं. बाई, असं टाकू नको ताई तू.
आता यो बँड बघा. सो गाईज, आता मी करायला बसली आहे नाश्ता आणि ऑलरेडी मी let उठली आहे आणि मम्मी ओरडते मला. वाजल्यात 11 आणि काल मी रात्री लेट झोपली म्हणून लेट उठली. आम्ही काल रात्री गोष्टी करत बसलेली, पण मी तुम्हाला दाखवायला विसरली. सो मी तुम्हाला काय माहिती मी विसरते यार, पण मी तुम्हाला विसरली दाखवायला. सो मी आता दाखवते आणि आता बघूया कोण उठलं आहे ते नाही. आणि आता आम्ही दुपारी काय करू ते पण मी तुम्हाला दाखवेल. सो या नाश्ता करायला. तोपर्यंत मी नाश्ता करते आणि बघते कोणाला उठवायला जाते. So bye.
गाईस, काल जत्रा भरलेली तरी आज तर कायच जत्रा नाही आहे. आणि मी माहिती काल दाखवलंच नाही आणि आज कायच नाही, संपली जत्रा आमची. मी आलेली तुम्हा लोकांना दाखवायला पण काय भरलंच नाही. ऑर्केस्ट्रा बघता बघता खायला. चलो हम ले लेते पॉपकॉर्न.
टाटा माटान गोवाई तुझी कारीन मी पालखी हो. टाटा माटान गोवाई तुझी कारीन मी पालखी. दर वर्षाचे वर्षाला, दर वर्षाचे वर्षाला आई गाव देवी माते.
सो गाईस, अशा प्रकारे आमची जत्रा संपलेली आहे. तुला काय बोलायचं गाईस?
हा, आमची जत्रा संपलेली आहे. मला पहिल्यांदा माझा एहसास होतोय माझ्या आवाजाचा स्वतःच्या.
जरासंच बोलायचं आहे.
खूप कान फुटले, खूप घटिया होतं.
आणि आम्हाला आमचाच आवाज ऐकायला नाही येते तो आता आम्ही गुपचूप झोपतोय.
आम्हाला आम्हाला उल्लू पकवला गेली पण.
हा बस, एवढं बेइज्जती नाही करायचं. सो चला, आमची जत्रा संपलेली आहे. आता आम्ही हा व्लॉग एंड करते.
Bye, good night.
तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. Till then, till then, ओय, till then,
Bye.
Till then, bye.
bye. आम्ही मध्ये.